नमस्कार मैत्रिणींनो, मी अंगणवाडी सेविका जया खाडे अंगणवाडी genius या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले सर्व मैत्रिणींचे खूप खूप स्वागत करीत आहे. तर मैत्रिणींनो, आज आपण पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये 20.9 या नवीन व्हर्जननुसार एक बदल झालेला आहे आणि तो बदल म्हणजे eKYC पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये कशा प्रकारे भरायचे आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर सर्वप्रथम पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये गेल्याच्यानंतर माय प्रोफाईल, आपण जी प्रोफाईल अपडेट केलेली आहे त्या प्रोफाईलच्या खाली जी बँकेची माहिती होती ती आता नवीन व्हर्जननुसार डिलीट झालेली आहे आणि तिथे eKYC ही नवीन माहिती आता आपल्याला भरायची आहे. तर माय प्रोफाईलमध्ये गेल्याच्यानंतर इकडे खालच्या बाजूला बघा eKYC eKYC आणि इथे कंप्लीट eKYC याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर इकडे बघा, इकडे आपल्याला या चौकोनामध्ये आधार नंबर भरायचा आहे आपला आणि यासाठी आपल्याला आपलं आधार कार्ड आपल्यासोबत लागेल. आपण eKYC भरताना आपल्याला आधार समोर ठेवून त्यावरचा जो आपला आधार नंबर आहे तो इथे भरून घ्यायचा आहे. आणि इकडे बघा, इकडे खाली कॅप्चा या चौकोनामध्ये हा कॅप्चा जसाच तसा, हे आकडे कॅपिटल असले तर कॅपिटलच टाकावं लागतील आणि स्मॉल असले तर ते स्मॉलच टाकायचे आहे. अशा प्रकारे कॅप्चा भरून घ्यायचा आहे आणि नेक्स्ट समोर गेल्याच्या नंतर हे मी माझी माहिती इथे भरून घेतलेली आहे. नंतर बघा, इकडे एक आपल्याला या आधारला आपण जो नंबर दिलेला आहे त्याच नंबरवरती आपल्याला एक OTP येणार आहे. हा OTP इथे या चौकोनामध्ये टाकून घ्यायचा आहे. त्या OTPसाठी आपल्याला वेळ पण आहे. व्यवस्थितपणे OTP आला की तो मॅसेज बघून इथे 6 अंकी OTP भरून घ्यायचा आणि परत कंटिन्यू याला क्लिक करायचे आहे. इकडे समोर गेल्याच्या नंतर हे बघा, फॉरगेट सिक्युरिटी पिन याला क्लिक केल्याच्या नंतर इकडे क्लिक करायचं आहे. याला क्लिक केल्याच्या नंतर इकडे बघा डेट, मंथ आणि इयर. हे बघा, जी आपली बर्थ डेट आहे ती आता आपण इथे टाकून घेणार आहे. तर जी तारीख आहे ती टाकून घ्यायची आहे. नंतर जो महिना असेल तो महिना आपण टाकून घेणार आहोत. आणि इकडे बघा, जे वर्ष आहे ते वर्षसुद्धा आपण टाकून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे परत कंटिन्यू याला क्लिक केल्याच्या नंतर इकडे आता आपल्याला 6 अंकी डिजिट सिक्युरिटी पिन इथे आपल्याला टाकायचा आहे. परंतु हा इथे पिनकोड टाकताना हा पिनकोड आपल्याला लक्षात ठेवायचा आहे की आपण कोणता पिनकोड टाकलेला आहे. तुम्ही लक्षात ठेवू शकणार नाही तर त्याचा एक स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता किंवा तुमच्या एखाद्या डायरीमध्ये तुम्ही ते लिहून ठेवू शकता आणि तुम्हाला तो कोड इथेसुद्धा क्लिक करून तुम्ही त्याला बघू शकता. मी हा पिनकोड इथे टाकून घेतलेला आहे. त्यानंतर इकडे बघा, इकडे खालच्या बाजूला बघा डेनी आणि ॲलो दोन ऑप्शन आलेले आहे. या ॲलो याला क्लिक केले आहे. हे बघा, मी ह्या ॲलोला क्लिक केले आहे. याला क्लिक केल्याच्या नंतर इकडे बघा, eKYC has been successfully completed. माझी eKYC जी मी संपूर्णपणे माहिती भरलेली आहे ती सक्सेसफुल झालेली आहे. आणि गो टू my profile म्हणजेच आपण आता परत आपल्या प्रोफाईलकडे मागे जायचे आहे. माझी माहिती पूर्ण भरल्या गेलेली आहे आणि मी माझी माहिती भरत असताना तुम्हाला स्क्रीनशॉट काढून ठेवले होते की तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने ही माहिती समजून सांगितल्या जाईल. अशा प्रकारे आपण सर्व मैत्रिणीसुद्धा अंगणवाडी कार्यकर्ते आणि मदतनीस दोघींचीही माहिती भरायची आहे. अशा प्रकारे मी आता ही कार्यकर्तीची माहिती तुम्हाला दाखवलेली आहे आणि आपण मदतनीसचीसुद्धा माहिती बघणार आहोत. तर इकडे बघा eKYC, हे बघा eKYC complete म्हणजेच माझी माहिती इथे कंप्लीट झालेली आहे. आणि जेव्हा माहिती तुमची कंप्लीट झाली त्यावेळेस हे बघा इथे ग्रीन कलरमध्ये कंप्लीट आणि ग्रीन कलरमध्ये दोन टिकमार तुम्हाला इथे दिसत आहे. यानंतर इकडे बघा, आता आपण मदतनीसची माहितीसुद्धा तुम्हाला मी दाखवून देते की कशा प्रकारे भरायची आहे. तर इकडं या कोपऱ्यामध्ये आता आणखी याला क्लिक करायचं आहे. याला क्लिक केल्याच्या नंतर AWH profile अद्ययावत करा, याला क्लिक करून हे बघा इथे आपल्या मदतनीस ताईची माहिती इथे ज्या प्रकारे आपण आपली कार्यकर्तीची माहिती भरलेली आहे त्याच प्रकारे मदतनीस ताईचीसुद्धा माहिती आपण भरून घ्यायची आहे. काही फार अवघड नाही, खूप सोपी माहिती आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून जशा प्रकारे मी माहिती तुम्हाला दाखवलेली आहे तशाच प्रकारे अगदी, परंतु फक्त आपल्याजवळ आपल्याला आधार पाहिजे आणि आधारनुसार सर्व माहिती तुम्ही भरली तर नक्कीच माहिती सबमिट होईल. आणि जशी माहिती आपण सेविका ताईची भरलेली आहे तशीच मदतनीस ताईचीसुद्धा भरून घ्या.
मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच कमेंटद्वारे आपल्या प्रतिक्रिया कळवा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघत राहा आणि लाईकसुद्धा करत राहा. धन्यवाद मैत्रिणींनो.